मूर्तिजापूर तालुक्यातील लाईत व दातवी या गावात आजही स्मशानभूमी नाही. दोन हजार तेरा साली जुन्या जागेचे या बॅरेजमुळे बुडीत क्षेत्रात रूपांतर झाल्याने तेव्हापासून ग्रामस्थ मृतांचे अंत्यसंस्कार नदीकाठावर किंवा उघड्यावर करत आहेत. ग्रामपंचायतीने नवी जागा ठरवून निधीही मंजूर करून घेतलाय, परंतु अधिकाऱ्यांच्या परवानगी अभावी काम रखडले आहे. प्रशासनाच्या हलगर्जीपणामुळे ग्रामस्थांचे हाल सुरूच आहेत. जगताना संघर्ष पण मरणानंतर तरी सन्मान मिळावा अशी ग्रामस्थांची वेदनादायक भावना आहे. गेल्या अनेक निवडणुकांमध्येही हा प्रश्न दुर्लक्षित राहिलाय. तहसील कार्यालय, पंचायत समितीकडे पाठपुरावा करूनही केवळ आश्वासनेच मिळाली. स्वतःच्या जमिनीवर अंत्यसंस्कार करणं हे आजच्या युगात दुर्दैव म्हणावं लागेल.
मी भीमराव वानखडे. मी लहानपणापासून या गावामध्ये राहतो. या ठिकाणी माझा जन्म झालेला आहे. परंतु ह्या गावाची स्थिती अशी आहे की माझा जन्म झाला तेव्हापासून या गावात मी मशानभूमी पाहिली नाही आणि झाली नाही. परंतु आम्ही तोंडी तक्रार शासकीय विभागाकडे किंवा प्रति लोकप्रतिनिधीकडे दिली असता, परंतु आमच्या या गोष्टीची कोणी आजपर्यंत दखल घेतलेली नाही. आमचं असं म्हणणं आहे की पाणी पावसाळ्यामध्ये फारच या या ठिकाणी ज्यावेळेस अशी परिस्थिती निर्माण होते त्यावेळेस फार त्रास होतो. आम्हाला शेवटचा क्षण तरी चांगला जावा, चांगला विधी व्हावा आणि अशी आमची इच्छा आहे, अशी आमची इच्छा आहे, एवढंच बोलतो.
मी प्रकाश एकनाथराव वानखडे, माझी मिसेस सरपंच, दातवीलेत ग्रामपंचायत. आमच्या इथं सर्वात जास्त मशानभूमीची या जायचा त्रास होते आणि नदीला पाणी असल्यामुळे आम्हाला भरपूर समस्या आहेत. त्या कारणाच्याने मी बोबडे मॅडमची, तहसीलदार मॅडम यांच्याशी संपर्क साधला. त्यांनी म्हटलं की आम्हाला जे क्षेत्र बुडीत आहे तिथं आम्ही परवानगी देऊ शकत नाही, तर तुम्हाला परमिशन इकलाच जागेमध्ये काढायची आहे. दातवीमधले जे विषय आहे तर तिथं एकोणसत्तर गट नंबर आणि एकूण मंजुरात देत नाही आहे. एम आर जीचे पैसे आलेले आहे ते ते मंजुरात कॅन्सल झाले. त्याच्यानंतर त्याच्यानंतर जे पैसे आता आम्ही तायडे साहेबाच्या इकडे कंप्लीट केली तर ते म्हणत की आम्ही आठ लाख रुपयापर्यंत तुमचा निधी मंजुरात करू आणि तुमच्या मशानभूमीसाठी जागा जी जिथं राखलेली आहे तुम्ही तहसीलदार साहेबाची परमिशन घेऊन चणे आम्ही तुम्हाला ते जागा देऊ शकतो.